नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकातील गणित विषयातील गुणाकार भाग 1 मधील तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे 30 आणि 31. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे याचा अभ्यास करू. मागच्या भागामध्ये आपण गुणाकाराची उजळणी पाहिली होती. पाठ्यपुस्तकाच्या एका संचाची किंमत 245 रुपये आहे, तर अशा 8 संचाची किंमत किती? पाठ्यपुस्तकाच्या 8 संचाची किंमत एका संचाच्या किमतीच्या 8 पट असेल, म्हणून 245 आणि 8 यांचा गुणाकार करावा लागेल. 245 बरोबर 200 अधिक 40 अधिक 5 हे लक्षात घेऊन गुणाकार करू. त्याची 245ची आपण फोड केली. चौकट पद्धतीने गुणाकार करू. 240 आणि 5 त्याला 8ने गुणू. 8 पंचे 40, 8 0 0, 8 चौक 32, 8 0 0, 8 0 0, 8 2 16, 1600, 320 आणि 40 यांची आपण बेरीज करू. तर 4 0 0, 4 2 6, 6 3 9 आणि 1, 1960. म्हणून 8 संचाची किंमत 1960 असते. स्वाध्याय गुणाकार करा. तर आपण 124 गुणिले 3 याचा गुणाकार करू. 124ची फोड करून आपण 100 अधिक 20 अधिक 4 ही फोड केलेली आहे, त्याला आपण 3ने गुणू. चौकटीत आपण 100, 20 आणि 4 लिहिलेलं आहे. चौकटीत गुणाकार चिन्ह लिहू. 3ने गुणू. 3 चौक 12, 3 चौक 12, 3 0 0, 3 2 6, 300 अधिक 60 अधिक 12, 2 2, 6 आणि 1 7, 3 3, 372 उत्तर आलेलं आहे. म्हणून 124 गुणिले 3 बरोबर 372. आता 124 गुणिले 3 आपण केलं, त्यानंतर 840 गुणिले 4 हे उदाहरण सोडवून पाहू. 840 गुणिले 4, 840ची फोड करून 800 अधिक 40 अधिक 0ची फोड केल्यानंतर 0च येते. आता परत चौकट पद्धतीने त्याचा गुणाकार करू. 840 आणि 0 आपण लिहिलेले आहे, गुणिले 4, 4 0 0, 4 0 0, 4 0 0, 4 चौक 16, 4 0 0 4 0 0 4 ऑक्टोबर 32 32. तर 3200 अधिक 160 अधिक 0 यांची आपण बेरीज करू. 0 0 6 6, त्यानंतर 2 आणि 1 3, 3 3, 3360 किंवा 3360. 840 गुणिले 4 बरोबर 3360. समजलं बालमित्रांनो? ही दोन उदाहरणे आपण चौकट पद्धतीने सोडवलेली आहेत. आता तिसरे लेखी उदाहरण पाहू. एका खुर्चीची किंमत 650 रुपये आहे, तर अशा 4 खुर्च्यांची किंमत किती होईल? यासाठी आपल्याला काय करावे लागेल? 650 गुणिले 4 करावे लागेल. त्यानंतर तिसरे उदाहरण आहे, तांदळाच्या एका लहान पोत्याची किंमत 825 रुपये आहे, तर अशा 5 पोत्यांची किंमत किती? यासाठी आपल्याला 825 गुणिले 5 करावे लागेल. 825 गुणिले 5, 825 ही फोड करून आपण 800 अधिक 20 अधिक 5 केलेला आहे. चौकट पद्धतीने हा गुणाकार करून पाहू. 820 आणि 5 गुणिले 5, 5 5 5 25, 5 0 0 5 2 10, 5 0 0 5 0 0 5 8 40, 4000, 4000 अधिक 100 अधिक 25 करू. 5 5 2 2 1 1 4 4, 4125 उत्तर आलेलं आहे. तर 825 गुणिले 5 बरोबर 4125. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने तुम्ही गुणाकार करायचा आहे. म्हणून 5 पोत्यांची किंमत आहे 4125. अशा तऱ्हेने लेखी उदाहरणे देखील सोडवायची आहेत. त्यानंतर पुढील 3 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने गुणणे. भाताची लावणी करताना एका रांगेत 144 रोपे याप्रमाणे 28 रांगा लावून झाल्या, तर एकूण किती रोपे लावून झालेत? एका रांगेत 244 रोपे म्हणून 28 रांगात 244च्या 28 पट रोपे असणार. म्हणजे 244ला 28ने गुणावे लागेल. 240 आणि 4 आडव्या चौकटीत ही मांडणी करावी आणि 20 8 यांची मांडणी उभ्या चौकटीत केलेली आहे. आता 20ने 4ला गुणू, 20 चौक 80, 40ला गुणू, 20 0 0 20 चौक 80, 200ला गुणू, 20 0 0 20 0 0 20 2 40. त्यानंतर 8ने गुणू, 8 चौक 32, 8 0 0 8 चौक 32, 8 0 0 8 0 0 8 2 16, 1600 320 आणि 32. आता आपण बेरीज करू. 4000 अधिक 1600 अधिक 800 अधिक 320 अधिक 80 अधिक 32 उत्तर आलेलं आहे 6832, म्हणजे 6832 रोपे लावून झाली. तर दुसरे उदाहरण आपण समजून घेऊ. गुणाकार करा. 709 गुणिले 76, 709 बरोबर 700 0 9, 76ची फोड केल्यानंतर 70 अधिक 6 झाले. योग्य त्या चौकटीत मांडणी करून घेतली. त्यानंतर उत्तर काय आलेलं आहे? 709 गुणिले 76 बरोबर 53,884. आता स्वाध्याय पाहू. गुणाकार करा. 545 गुणिले 38, 545 गुणिले 38, तर 545 बरोबर 500 अधिक 40 अधिक 5, 38 बरोबर 30 अधिक 8. तर आपण चौकटीमध्ये मांडणी करून घेतली. 500 40 5 गुणिले 30 आणि 8, 30 गुणिले 5 केले, 0 उतरून घेतला, 3 5 15, 150 आले. 30मधले 0 आणि 40मधले 0, 3 चोक 12, 1200. त्यानंतर 30मधले 0, 500मधले 2 0, 3 5 15, 15,000. त्यानंतर 8 पंचेचाळीस, 8 0 0, 8 चोक 32, 320, 8 0 0 8 0 0, 8 पंचेचाळीस, 4000. 15,000 अधिक 4000 अधिक 1200 अधिक 150 अधिक 40, म्हणजे 0 0, 5 आणि 4 9, 2 आणि 1 3, 5 आणि 4 9 आणि 1 10, 10मधले 0 ह्याचा 1 घेतला 2, 1 आणि 1 2 झाले. 20,390 उत्तर आलेलं आहे. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने 545 गुणिले 38 बरोबर 20,390. अशा पद्धतीने बाकीचे उदाहरणे तुम्ही सोडवायचे आहेत. आता आपण शाब्दिक उदाहरणे पाहू. एका इंग्रजी शब्दकोशाची सवलतीची किंमत 175 रुपये आहे. तो घेण्यासाठी वर्गातील 31 मुलांनी वर्ग शिक्षकांकडे रक्कम दिली, तर वर्ग शिक्षकांकडे एकूण किती रक्कम जमा झाली? हे उदाहरण तुम्ही चौकट पद्धतीने सोडवायचे. आता पुढील उदाहरण सोडवू. एका टेम्पोमध्ये आंब्याच्या 205 पेट्या आहेत. प्रत्येक पेटीत 48 आंबे आहेत, तर त्या टेम्पोमध्ये एकूण किती आंबे? 205 गुणिले 48 करावे लागेल. 205ची फोड 200 अधिक 0 अधिक 5, 48ची फोड 40 अधिक 8, 200 0 5 गुणिले 40 आणि 8. 40ने 5ला गुणू, 40मधला 0 इथे उतरून घेऊ, 4 पंचे 20, 200. त्यानंतर 0 0 0 0 0 0, 4 0 0 0, 200मधले 0 आणि 40मधले 0, 4 2 8, 8000. त्यानंतर 8 पंचे 40, 8 0 0 8 0 0 8 0 0, 8 2 16, 1600, 8000 अधिक 1600 अधिक 200 अधिक 40.
शून्य आपण घेतलेला आहे तरी पण शून्याशी शून्य, चाराशी चार, सहा आणि दोन आठ, आठ आणि एक नऊ, 9840. एकूण किती आंबे? 9840. 205 गुणिले 48 बरोबर 9840. एकूण आंबे 9840 इथे आपण लिहू. समजलं विद्यार्थी बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हा अभ्यास केलेला आहे. त्याचा तुम्ही सराव करायचा आहे.